तर आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही, कारण ते सत्तेत आहेत आणि गरिबांवर गुन्हा दाखल होईल, पण गायकवाड हे सत्तेत असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. रोहित पवार यांनी सरकारवर यावरून आगपाखड केलेली आहे, त्यांनी सरकारवरच हा आरोप केलेला आहे. तर आमदार संजय गायकवाड ज्यांनी शिळं अन्न आणि खराब डाळ मिळाल्यामुळे कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती, तर त्यांच्यावर या प्रकरणी कारवाई होणार नाही असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे.
गायकवाडांवर गुन्हा दाखल होणार नाहीत, कारण का ते सत्तेत आहेत, ते सत्तेतल्या एका मोठ्या पक्षाचे आमदार आहेत, मोठ्या नेत्याच्या जवळचे आहेत. गरिबावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल, मराठी पत्रकारावर गुन्हा दाखल होईल, कारण का तो मंत्र्याच्या विरोधात तिथं बोलतोय. पण संजय गायकवाडवर FIR होणार नाही, कारण हे सरकार नेते, आमदार आणि पदाधिकारी यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील, पण सामान्य लोकांच्या पाठीमागे ते भक्कम उभा राहणार नाही. हे मी तुम्हाला अभिमानाने पेक्षा आश्वासित या ठिकाणी करतो.